shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 1 फेब्रुवारी वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत ganeshjaynti. ganeshjaynti हा आपल्या हिंदू धर्मातील खूप मोठा दिवस मानला जातो. या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला श्री गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात आणि यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी एक सकारात्मक ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे दैवत आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे दैवत आहेत. गणपती बाप्पा हे अतिशय हुशार, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. या गणेश जयंतीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे पृथ्वीवरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. यामुळे या दिवशी केलेलं व्रत, पूजा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. अशाच झाडांमध्ये एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. या जास्वंदाची लाल फुलं, पानं ही पूजाविधींसाठी वापरली जातात. श्री गणपतीच्या पूजेसाठी सुद्धा लाल जास्वंदीचं फूल हे अवश्य वापरलं जातं. आणि गणपती बाप्पांना फक्त लाल जास्वंदाची फुलंच प्रिय नाही तर या झाडाची पानं देखील अत्यंत प्रिय आहेत.
ज्या घरामध्ये उद्याच्या दिवशी हा उपाय केला जाईल त्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. घरामध्ये जर नेहमी अशांतता असेल, पैसा टिकत नाही, नकारात्मक वातावरण घरामध्ये असेल तर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्याने घरामध्ये कधीही धनधान्यांची कमतरता ही भासत नाही. जास्वंदाचं झाड हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून गणपती बाप्पांना, कालिका मातेला लाल जास्वंदाची फुलं ही अर्पण केली जातात. त्याचबरोबर मंगळवारच्या दिवशी हनुमानांना देखील जास्वंदीचं फूल हे अर्पण केलं जातं. इतकं महत्त्व या जास्वंदाच्या झाडाला दिले जाते. वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्र या दोन्ही शास्त्रांमध्ये जास्वंदीचं झाड हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. तर तुम्हाला उद्या हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं, दुर्वा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हा तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही लगेच करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक जास्वंदाचं पान लागणार आहे. पान घेताना ज्या झाडाला लाल फुलं येतात तर त्याच झाडाचं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. किडलेलं फाटलेलं असं पान घ्यायचं नाही, एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्या झाडाची एक काडी देखील तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर हे पान घरात आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर सर्वप्रथम उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण दिवा जो असतो तर तो आपली सेवा, आपला उपाय हा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. म्हणून कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करत असतो. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि जी आपण काडी घेतलेली आहे तर त्या काडीने त्या पानावरती अगदी 2 ते 3 शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं महत्त्वाचं काम अपूर्ण आहे तर ती पूर्ण होण्याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, आर्थिक अडचण येत असेल, कर्ज असेल, जी काही तुमची इच्छा असेल अगदी 2 ते 3 शब्दामध्ये ती इच्छा त्या कुंकवाने त्या पानावरती तुम्हाला लिहायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ हे पांढरे ठेवू नये. यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. यानंतर ही प्लेट आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहेत आणि त्या पानावरती आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहेत. यानंतर एक माळ तुम्हाला ओम गण गणपते नमः या बाप्पांच्या महामंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान उचलून घ्यायचं आहे. त्या पानावरती त्या 21 दुर्वा, ते जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर जे पान तुम्ही त्या तांदळावरती ठेवलं होतं त्यातले 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि ते तांदूळ देखील त्या पानावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर एक धागा घ्यायचा आहे. धाग्यामध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या पानासोबत ठेवून बांधून घ्यायच्या आहेत आणि यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर देखील घेऊन जायचे आहेत. गेल्यानंतर हे पान बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर खडीसाखर आणि नारळ हा देखील बाप्पांना या दिवशी आवर्जून अर्पण करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. हा उपाय आणि ही सेवा अत्यंत प्रभावी मानली जाते, त्यामुळे उद्या तुम्ही या गणेश जयंतीच्या दिवशी हा उपाय अवश्य करा. त्याचबरोबर जर तुमच्या मागे काही साडेसाती चालू असेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या मागे सतत संकट, अडचणी, अडथळे येत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी मारुतीला जास्वंदाच्या फुलांची माळ अवश्य अर्पण करायची आहे. या दिवशी जर आपण मारुतीला जास्वंदाच्या फुलांची माळ अर्पण करून काळे तीळ तिथे अर्पण केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी हे दूर होतात.
या वस्तू हनुमानांना अर्पण केल्यानंतर तिथे बसून तुम्ही मारुती स्तोत्र म्हणायचं आहे किंवा हनुमान चालिसाचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर घरातील वादविवाद कमी होण्यासाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी एकत्र मिक्स करून अर्पण करावं. असं केल्याने घरातील वादविवाद थांबून सुखसमृद्धी नांदत असते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.